नमस्कार, मी सानिका. valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी बनवणार आहे भरताचं वांग. ही रेसिपी मी कशी बनवली यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करताना आमच्या अनिताने आम्हाला हे वांग्याला असं तेल लावून छान वांगी गॅसवर भाजून घेतली आणि ही आपण डायरेक्ट भाजायची आहेत. तर गॅसवर तुम्ही एखादी जाळी पण ठेवू शकता आणि मग भाजू शकता, पण आम्ही डायरेक्ट गॅसवरच भाजून घेतो. छान खरपूस त्याला भाजून घ्यायचं आहे सर्व साईडने. गॅस मोठा करण्याची गरज नाही, लहान गॅसवरच तुम्ही याला छान व्यवस्थित भाजून घेऊ शकता. हे बघा, असं ना चारही बाजूने भाजून घ्यायचं. एका साईडने, इवन जे खालची साईड आहे ना तिला पण असं व्यवस्थित आम्ही भाजून घेऊन एका बाऊलमध्ये तुम्हाला काढून घ्यायचं आहे. 2 वांगी आम्हाला लागणार होती म्हणून मी ही दोन्ही भाजून घेतली आहेत आणि याचं असं सालही काढून घेतलं आहे. तुम्ही पटॅटो मॅशरने पण याला बारीक करू शकता, पण हे हाताने खूप छान होतं. त्यामुळे म्हणजे हाताने केलं ना की जर ह्याच्यामध्ये जे धागे असतात ना ते पण आपण व्यवस्थित काढू शकतो, म्हणून याला हाताने व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. अगदी त्याचं मऊसूत करून घ्यायचं आहे त्याला. हे बघा, तुम्ही सतत जर करत राहिलात ना तर ते आपोआपच मऊसूत होत जातं. आता काय करायचं आहे, फोडणी देण्यासाठी मी इथे 2 कांदे घेतले आहेत, त्यासोबत कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, लसूण, हळद, लाल तिखट, मीठ आणि मॅगी मसाला वापरला आहे मी इथे. तर आता आपण याला फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी तेलामध्ये आधी मिरची, मग लसूण, थोडीशी मोहरी घालायची आहे, कढीपत्ता, अगदी थोडीशी कोथिंबीर पण घातली मी यामध्ये, हिंग घालायचं आहे, हळद, लाल तिखट आणि मॅगी मसाला, हे सर्व व्यवस्थित याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि एक मिक्स करायचं, जेणेकरून सर्व तेलामध्ये छान मिक्स होईल. हे बघा, आणि एक 2 मिनटं त्याला राहू द्यायचं आहे गॅसवर. छान व्यवस्थित गरम झालं ना की आपण याला आधी जे आपण वांगं घेतलं आहे त्यामध्ये आधी कांदा घालायचा. कांदा थोडासा मिक्स करून घ्यायचा, थोडीशी अगदी कोथिंबीर घालायची. म्हणजे आपण जेव्हा फोडणी देतो ना तेव्हा त्याला कोथिंबीरीचा पण असा छान असा स्वाद असतो.
आणि आता आपण ह्यालाही फोडणी घालायची. फोडणी मी गॅसवर म्हणजे गरमच याच्यात ठेवलं होतं, त्यामुळे व्यवस्थित गरम फोडणी अशी द्यायची आणि असं आपलं हे भरताचं वांगं तयार आहे. या वांग्यासोबत तुम्ही भाकरी छान कॉम्बिनेशन आहे. तर मी यासाठी नाचणीची भाकरी बनवली होती. हे सर्व करताना आम्ही यामध्ये दही घालायचं. आपण जेव्हा खाऊ तेव्हा याच्यामुळे 1-1.5 चमचा जर दही घातलं ना तर ह्याला खूप छान चव लागते. सर मी नाचणीची भाकरी पण मी बनवण्याचा व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर मला नक्की सांगा. मी ही नाचणीची भाकरी कशी बनवली याचाही व्हिडिओ लवकरच अपलोड करेन. अशी ही आपली आजची रेसिपी तयार आहे. भरताचं वांगं, नाचणीची भाकरी, 1-1.5 टेबलस्पून दही घेतलं आहे, पांढरा कांदा ह्याच्यासोबत छान उत्तम बेत झाला आजचा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं फेसबुक चॅनल Sanika More follow करायला नक्की लक्षात ठेवा.